नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचं आवडत्या युट्यूब चॅनल रायझिंग स्टार परभणीवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक कुक्कुटपालक बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य गावरान कुक्कुटपालक बांधवांसाठी सर्वात महत्वाचा व्हिडिओ की आता गावरान कुक्कुटपालनात शंभर टक्के करा या ठिकाणी शेवग्याचा वापर. होय मित्रांनो, ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्वाची अपडेट आहे. हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्वाचा व्हिडिओ आहे की आता गावरान कुक्कुटपालनात या ठिकाणी शंभर टक्के करा शेवग्याचा वापर. गावरान कुक्कुटपालनात शेवग्याचा वापर का करावा, गावरान कुक्कुटपालनात शेवग्याचा वापर किती करावा आणि गावरान कुक्कुटपालनामध्ये जर आपण शेवग्याचा वापर या ठिकाणी केला तर आपला कशा पद्धतीनं होणार आहे या ठिकाणी फायदा, याबद्दल अधिक माहिती जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत राहा. व्हिडिओ पाहत असताना जर आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर शेअर करा. शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून जरूर या ठिकाणी एक लिंक शेअर करा. राहिला असेल आपलं सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कुक्कुटपालक बांधवाला हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो. मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना तर मी आपलं मानलं आहे आणि आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सर्वांना मी आपलंच मानणार आहे. आपण देखील मला आपला आणि घरातील सदस्य मानत असाल तर या ठिकाणी चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्या. सबस्क्राईब करण्यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्य व्हाच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला एक घंटी येईल, या घंटीला टच करून ऑल या नोटिफिकेशनला ऑन करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा या ठिकाणी आपणास मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, गावरान कुक्कुटपालनाचा हा व्यवसाय आता घराघरात पोहोचलाय. या व्यवसायाच्या माध्यमातून कित्येक बेरोजगार तरुणांना, तरुणींना, दिव्यांग विकलांग व्यक्तींना आणि वयस्कर मंडळीच्या सदस्यांना आज नवीन रोजगाराची संधी प्राप्त झाली आहे.
यामुळे कित्येक बेरोजगार तरुण तरुणी, दिव्यांग विकलांग व्यक्ती, वयस्कर मंडळीचे सदस्य आज करिअरचं ऑप्शन म्हणून या व्यवसायाकडे पाहत आहेत आणि आपल्याला सुद्धा हा व्यवसाय करायचा आहे आणि यातून लाखोंचा निव्वळ नफा कमवायचा आहे. पण लाखोंचा निव्वळ नफा कमवायचा असेल तर गावरान कुक्कुटपालनामध्ये खाद्याचा खर्च कमी व्हायला पाहिजे, गावरान कोंबडीवर आजार यायला नाही पाहिजे, गावरान कोंबडीचं अंडे उत्पादन वाढलं पाहिजे, गावरान कोंबडीचं वजन वाढलं पाहिजे आणि हे सगळं एका उपायानं साध्य होणार आहे. या उपायाचं नाव आहे शेवगा. होय मित्रांनो, ज्याला इंग्रजीमध्ये ड्रमस्टिक आणि हिंदीमध्ये सहजल म्हणतात. मित्रांनो, शेवगा हा बहुगुणी बहुउपयोगाचा असणारा एक मित्रांनो त्या ठिकाणी वनस्पती आहे. शेवग्याची पानं, शेवग्याची फुलं, शेवग्याच्या शेंगा, शेवग्याच्या मुळ्या आणि त्या मुळ्यापाशी तयार होणारे जे काही किडे मुंगी, त्यासोबत असणारे गांडूळ अळी, या सर्वांचा वापर जर व्यवस्थितपणे आपण कुक्कुटपालनात केला तर या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा कमावण्यापासून आपल्याला कुणीही वंचित करू शकणार नाही. मग या शेवग्याचा वापर कुक्कुटपालनात का करावा, या शेवग्याचा वापर कुक्कुटपालनात किती करावा आणि खरंच शेवग्याचा वापर केल्यानं काय अंडे उत्पादन वाढतंय, शेवग्याचा वापर केल्यानं काय कोंबड्याचं वजन वाढतंय, शेवग्याचा वापर केल्यानं काय आजाराविरुद्ध लढण्याची क्षमता वाढते, काय शेवग्याचा वापर केल्यानं खाद्य खर्च कमी होतो? या सर्व प्रश्नांची उत्तर आहेत होय, होय आणि होय. पण कशा पद्धतीनं जाणून घेण्यासाठी एकच काम करा, सात आठ मिनिटं काढा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. पण ही अनोखी संकल्पना तुमच्या समोर सादर करण्यापूर्वी याही पेक्षा अत्यंत महत्वाची गोष्ट सादर करणार आहे. मित्रांनो, भारत वर्षातील एकशे चाळीस कोटी जनसंख्येला जोडण्यासाठी घेऊन आलो आहे मित्रांनो ऑनलाईन ट्रेनिंग सेशन संकल्पना. जगातील, भारतातील आणि महाराष्ट्रातील धर्तीवर असणारी ही एक अशी संकल्पना आहे की ज्याच्यामध्ये उत्पादनापासून विक्रीपर्यंत सगळं सहकार्य केलं जाते, ज्याच्यामध्ये प्रोडक्शन टू मार्केटिंग म्हणजे खाद्य खर्च कमी करणे, कोंबडीवर आजार येण्या अगोदर त्यांचं लसीकरण, कोंबडीवर आजार आल्यानंतर योग्य माहिती आणि त्याचबरोबर जास्तीत जास्त उत्पादन वाढवणं, आधुनिक तंत्र असणाऱ्या इन्क्युबेटरचा वापर करणं आणि सरते शेवटी तयार झालेला जो माल आहे त्याला योग्य मार्केट मिळवून देणं म्हणजे उत्पादनापासून विक्रीपर्यंत सगळं सहकार्य करणार rising star Parbhani, rising star परभणीची team आणि स्वतः तुमचा मित्र उदय लाड, जो की तुमच्या हृदयात राहतो. मग आता इथून पुढे नशिबाचा सूर्योदय झालाय, कारण तुमचं हृदय म्हणजे तुमचा उदय तुमच्या सोबत थेट बोलण्यासाठी आता उपलब्ध झालाय. यामुळं मित्रांनो अवघ्या पाचशे रुपयाच्या मासिक शुल्कावरती उत्पादनापासून विक्रीपर्यंत सगळं सहकार्य, सगळी मदत, सगळा सपोर्ट तुम्हाला मिळणार आहे. असं समजा तुमचा आधार नाही तर तुमचा आधार कार्ड आलंय आणि यानुसार मित्रांनो तुम्हाला आता लाखोंचा निव्वळ नफा कमावण्यापासून कुणीही या ठिकाणी वंचित करू शकणार नाही. आणि लाखोंचा निव्वळ नफा प्राप्त करायचं म्हटलं की मित्रांनो एक हक्काचा माणूस पाहिजे. हक्काचा माणूस बनण्यासाठी मी तयार आहे. काय तुम्ही बनवण्यासाठी तयार आहात? जर असाल तर मित्रांनो तात्काळ संपर्क साधा. नशीब बदलणारा नंबर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट वर इथं तुमचा फोन आला की लखन सर कॉल उचलतील. लखन सर सांगतील की उत्पादनापासून विक्रीपर्यंत आम्ही कशी मदत करणार. लक्षात घ्या, दररोज दुपारी तीन ते आठच्या दरम्यान तुमच्या समस्येचं निराकरण करतील लखन सर. लखन सरांच्यानं एखादी समस्या राहिली तर ते मला विचारतील, मी उत्तर त्यांना देईल, ते उत्तर तुम्हाला देतील. आणि दर रविवारी तुमची माझी भेट पक्की नक्की, ज्याच्यामध्ये सात ते नऊ मध्ये पहिले लेक्चर, मग वेदर बुलेटिन आणि त्यानंतर प्रश्न उत्तर. थेट तुमचा प्रश्न उत्तर देणार मी, हृदयातील प्रत्येक प्रश्नाचं उत्तर देणार हा उदय. आता झालाय मित्रांनो कमावण्याचा सूर्योदय. माग हटू नका आणि मार्गदर्शनाशिवाय पुढे जाण्याचा विचार करू नका, कारण समोर धोका आहे, माहीतच नाही नो कशा पद्धतीनं जायचे. म्हणून मित्रांनो ज्या उद्दिष्टापर्यंत तुम्हाला पोहोचाय त्या उद्दिष्टाचा हायवे माझ्यापासून जातो. आणि म्हणून मित्रांनो तुम्हाला माझ्यासोबत जर जॉईन व्हायचंय तर संपर्क साधा चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट वर. हाच तो नंबर ज्या नंबरमुळे तुमचं नशीब बदलणार आहे. वेळ कशाला दवडता, लिहून घ्या बाजूला डायरीवर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट. आणि व्हिडिओ संपला की तात्काळ कॉल करा, नाही तर दोन मिनिट थांबवा व्हिडिओ आणि लगेच कॉल करा. घ्या रजिस्ट्रेशन करून. चांद्यापासून बांध्यापर्यंत सर्वांना हीच आहे कळकळीची नम्र विनंती. तर मित्रांनो ज्यांना जॉईन व्हायचे त्यांच्यासाठी सुवर्ण संधी आहे. मला वाटते प्रत्येक जण जॉईन, एवढे जण जॉईन झालेत मित्रांनो, शेकडो जण जॉईन झालेत. ही संख्या काही दिवसात हजारोत पोहोचेल आणि तेव्हा तुमचा नंबर जर नाही लागला तर मला माफ करा, कारण माझ्यासाठी सर्व इथं समान आहे. आता शेवग्याचा वापराचा असणारा महत्त्वाचा संकल्प बघूयात. तर मित्रांनो शेवगा is called a drumstick, ज्याला काय म्हणतात या ठिकाणी मित्रांनो, लांब लांब ड्रम वाजवायच्या काट काड्या, याचं नाव शेवगा या पद्धतीनं पडले मित्रांनो. मेक्सिकन वनस्पती मानले जाते, पण मी या वनस्पतीला कुक्कुटपालनातलं ब्रह्मास्त्र मानतो, कुक्कुटपालनातली संजीवनी, कुक्कुटपालनातलं अमृत मानतो. का मानतो?
तर ही जी वनस्पती आहे ना मित्रांनो, ही वनस्पती कुठंही हिचं बीज टाकून द्या उगतं. हिला जमीन काळी पाहिजे, सुपीक पाहिजे, काही नाही. मुरमाड माळ रानाच्या रेताड जमिनीवर सुद्धा ही वनस्पती येते. जणू काय वाटतंय की अनाथ प्रकारचा असं एक बाळ जन्माला आलंय की ज्याचा जन्म फक्त इतरांना सावली देण्यासाठी, ज्याचा जन्म फक्त इतरांची मदत करण्यासाठी. अशी आहे हो ही शेवग्याची वनस्पती, जिला खत लागत नाही, जिला फवारणी लागत नाही, जी फक्त तुमच्यासाठी आहे मित्रांनो. मग अशा शेवग्याचा वापर का, कधी, किती, कसा करायचा हे आता तुम्हाला या ठिकाणी समजावून सांगतो. तर शेवग्याचा वापर मित्रांनो तुम्ही किती पण करा, वीस ग्रॅम, तीस ग्रॅम, चाळीस ग्रॅम करा, हरकत नाही. पण तुम्हाला सांगतो तुम्ही शेवग्याचा वापर वीस ग्रॅमच्या वर करू शकत नाही, कारण तेवढा उपलब्ध होत नाही हो. तर यानुसार तुम्ही शेवग्याच्या पानांचा, फुलांचा, शेंगांचा, मुळीपाशी असणारे किडे, मुंगे, आळी, गांडूळ यांचा सुद्धा वापर करू शकतात. लक्षात घ्या, कमी पाण्यात असणारी ही वनस्पती म्हणजे पाणी खूप कमी लागते, म्हणून याच्या मुळापाशी कंटिन्यू पाणी ओढण्याची जी प्रक्रिया आहे ती सुरू राहते. तिथं ओलावा असतो म्हणून किडे, मुंग्या, कीटक तिथं आहेत मित्रांनो, तो मोठ्या प्रमाणात येतात. आणि हीच तर गोष्ट आहे मित्रांनो जी आपल्या कोंबड्यांना खाद्य पोहोचवते. म्हणून मित्रांनो किती पण खाऊ द्या, काय प्रॉब्लेम नाही, दुष्परिणाम नाही. कमीत कमी वीस ते तीस ग्राम द्यावं एवढीच आपणास विनंती. आता काय काय फायदे होतात एक एक समजावून सांगतो. नंबर एक, खाद्य खर्चात बचत. मित्रांनो कुक्कुटपालनाचा व्यवसाय म्हटलं की खाद्य खर्च हा डोक्याला हेडेक. आज आपण pre starter, starter, finisher, layer feed किती किती बाहेरच्या विकतच्या बॅग आणतो बरं, पण गावठी असणाऱ्या उपायांना विसरून गेलोत आपण. मग अशा परिस्थितीमध्ये एक विचार तर आपल्याला मागे फिरून त्या ठिकाणी करावा लागणार आहे की आपण कशाला या स्टार्टर फिनिशरच्या भानगडीत पडलो. ठीक आहे, वापर करा, नाही अशातला भाग नाही, पण शेवग्याचा वापर करावा लागतो. शेवगा फुकट मिळतो म्हणून त्याची किंमत नाही, पण झिरो टू हिरो बनण्याचा हा मार्ग आहे मित्रांनो. शेवग्याचा वापर वीस ते तीस ग्राम जरी गावरान कुक्कुटपालनात गेला तर थेट तुमचा तीस टक्के खाद्य खर्च वाचतो. मला सांगा, तुम्हाला तीस टक्के रक्कम वाचली, तुमचे तीस टक्के पैसे वाचले तर तुम्हाला नको आहेत का? अहो आज कुणाला रुपया नको, प्रत्येकाला रक्कम पाहिजे. नसेल पाहिजे तर माझा फोन पे गुगल पे नंबर घ्या, ब्याऐंशी पाच झिरो अठ्ठ्याऐंशी चारशे साठ. समुद्र आहे, मला किती पैसा पाठवा, माझी भूक भागणार नाही. कशामुळं? कारण याच पैशातून मला साकार करायचे मित्रांनो गावरान कुक्कुटपालनाचं असं स्वप्न की ज्या माध्यमातून या गावरान कुक्कुटपालनाचा हा रोजगार घराघरात जाईल आणि त्या माध्यमातून मित्रांनो एक आरोग्याची क्रांती होईल आणि कोणत्याही घरात कुणीही त्या ठिकाणी आजारी पडणार नाही. तर यानुसार मित्रांनो खाद्य खर्चात होणाऱ्या या बचतीचा सुद्धा विचार करा. थेंबे थेंबे तळे साचते असं म्हटलं जाते आणि यानुसार जर आपण विचार केला तर मित्रांनो हे वीस तीस टक्के इथं वाचवले तिथं वाचवले असं करून खाद्य खर्च तुम्ही एवढा कमी करू शकतात की ज्यामुळं लाखोंचा निव्वळ नफा कमावण्याचा मार्ग होतो आपला मोकळा. तुम्हाला एवढं तर समजलं ना की तुमचा खाद्य खर्च कमी होणार, होय कमी होईल, जास्त होईल तो नाही प्रॉब्लेम, पण कमी होणार.
दुसरा महत्त्वाचा मुद्दा काय मित्रांनो, की अंडे उत्पादनात तीस टक्के वाढ. होय मित्रांनो, शेवग्याची पानं, फुलं, शेंगा यांच्यामध्ये कॅल्शियम असते, फॉस्फरस असते, लोह असते, व्हिटॅमिन डी असते, एक्स्ट्रा ऑइल असते, एक्स्ट्रा एनर्जी असते. यामुळे कोंबडीच्या अंडे उत्पादनात वाढ होते. यामागचं कारण म्हणजे कोंबडीला अंड तयार करण्यासाठी लागणारा कच्चा माल म्हणजे कॅल्शियम, म्हणजे फॉस्फरस, म्हणजे लोह, म्हणजे व्हिटॅमिन डी, आणि सगळं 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 पुरवल्या जातं या शेवग्याच्या शेंगातून, पानातून, फुलातून. आणि यामुळे मित्रांनो आपल्या कोंबडीचं अंडे उत्पादन या ठिकाणी मोफत वाढतंय. सरकारी दवाखान्याची, शासकीय रुग्णालयाची आपल्याला किंमत नसते, पण हिंमत जर वाढवायची असेल तर हाच दवाखाना शेवटी कामाला येतो का नाही? मग या पद्धतीने विचार करा आणि अंडे उत्पादन वाढवायचं असेल तर राजमार्ग आहे मित्रांनो, कशाला खर्च करायले, मोफत तुमचं अंडे उत्पादन कोंबड्यांचं फार्मचं वाढणार. त्यासाठी तुम्हाला शेवग्याच्या पानांचा, फुलांचा, शेंगांचा या ठिकाणी करायचा आहे वापर. त्यानंतर तिसरा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा काय मित्रांनो, तर तिसरा महत्त्वाचा मुद्दा कोंबडीचं वजन वाढते. का बरं वाढते? बघा, शेवग्याचं रोप लावलं, वडीसी लावलं, दुसरं कोणतंही लावलं, त्या असणाऱ्या शेवग्याच्या फांद्यावर कोंबड्या बसतील, उड्या मारतील, खाली येतील, वरी जातील. यामुळे रक्ताभिसरण म्हणजे ब्लड सर्क्युलेशन फार जबरदस्त होईल. यामुळे रक्ताची मुव्हमेंट ज्या पद्धतीने होती तर प्रत्येक घटक त्या ठिकाणी पचन होतो. डायजेस्ट होणारा प्रत्येक सूक्ष्म अन्न घटकामुळे त्या ठिकाणी कोंबडीला जेवढं खाल्लं तेवढं पचतंय आणि त्यामुळं काय होतंय मित्रांनो, कोंबडीचं वजन आपोआप वाढतंय. तुम्ही बघा या ठिकाणी जेवढं खाल्लं तेवढं पचलं, जेवढं पचलं तेवढं मानलं, जेवढं मानलं तेवढं जर ओके ओके झालं तर आपल्या माणसाचं काय, पक्ष्याचं काय, प्राण्यांचं वजन वाढल्याशिवाय राहत नाही. तुम्ही किती दिलं याला महत्व नाही व तुम्ही काय दिलं यालाही महत्व नाही, ते पचलं किती याला महत्व आहे मित्रांनो. आणि म्हणून शेवगा अत्यंत उत्तम मानला जातो, कारण याच्या खाद्यानं सुद्धा फायदा होतो आणि या असणाऱ्या झाडानं सुद्धा या ठिकाणी खूप मोलाचा फायदा होतो. त्यानंतर चौथा महत्वाचा घटक, सगळ्यात महत्वाचा घटक, आज कोंबडीवर येणारा आजार मानमोडी आहे, मर आहे, कोंबडीवर येणारा आजार देवी रोग आहे, सी आर डी आहे, त्यानंतर कोरायचा आहे, डायरिया, अहो कित्येक आजार आहेत. पण या सर्व आजारांची मूळ पार्श्वभूमी असते रोगप्रतिकारक क्षमता. जर आपल्या कोंबड्यांची रोग प्रतिकारक क्षमता म्हणजे आजाराच्या विरुद्ध लढण्याची क्षमता मजबूत असेल तर कोंबडीवर आजारच येत नाही. मला सांगा, हेल्मेट घातल्यानंतर ऍक्सिडेंट जरी झाला तर मृत्यू होतो का? नाईन्टी नाईन पर्सेंट होत नाही. तर हे हेल्मेट आहे, हे सुरक्षा कवच आहे. जर शेवग्याच्या पानांचा, फुलांचा, शेंगांचा वापर केला तर व्हिटॅमिन डी मोठ्या प्रमाणात मिळते, कॅल्शियम, फॉस्फरस, लोह मिळते आणि यामुळं काय होते, कोंबडीला लंगडेपणा येत नाही, पॅरालिसिस होत नाही. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट की एक असं सुरक्षा कवच कोंबडीच्या शरीरात तयार होतंय की कमीत कमी पन्नास टक्के आजारांना कोंबडी येण्यापासून रोखू शकते. आणि आले जरी आजार तर त्या आजारांची तीव्रता एवढी कमी असते की ज्यामुळे या आजारांचा दुष्परिणाम जेवढा व्हायला पाहिजे तेवढा होत नाही. आणि मला सांगा, असं म्हटलं जाते, सर सलामत तो पगडी पचास, मुर्गी सलामत तो फार्म पचास. आणि जर आपण आपल्या कोंबडीला जगवण्यात, वाचवण्यात, टिकवण्यात यशस्वी झालो तर जगातील कोणती शक्ती तुम्हाला या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा कमावण्यापासून वंचित करू शकणार नाही.
त्यामुळे मित्रांनो, मोफत असणारं हे खाद्य नव्हे, हे तर औषध आहे. यामुळं जर आपण शेवग्याच्या शेंगांचा, पानांचा, फुलांचा प्रतिदिवस प्रति कोंबडी या ठिकाणी वीस ते तीस ग्राम वापर केला तर आपल्या कोंबडीचं अंडे उत्पादन वाढते, आपल्या कोंबडीचं वजन वाढते, आपल्या कोंबडीवर लागणारा खाद्य खर्च कमी होतो आणि आपल्या कोंबडीवर आजार येत नाहीत. मला सांगा, सगळं एवढं मोफत मिळत असेल तर आपण वापर करत नाही, हा आपला त्या ठिकाणी असणारा मूर्खपणा आहे. तुम्हाला मूर्ख म्हणणं हा माझा हेतू नाही, पण एक गोष्ट लक्षात घ्या, आपला म्हणून बोललो आणि उदय सरांनी एक गोष्ट रफली वापरली म्हणजे काय त्यांचं तुमचं नातं तुटलं अशातलं भाग नाही. आपले म्हणून बोललो मित्रांनो, आपले म्हणून विनंती करतो मित्रांनो की या बहुगुणी असलेल्या शेवग्याला मनापासून सलाम करतो की तुझा जन्म बाबा रे झालाय कोंबड्यांसाठी, पण या जन्माचं सार्थक तेव्हाच होईल जेव्हा गावरान कुक्कुटपालनात शेवग्याचा वापर मोठ्या प्रमाणात होईल. आणि शेवग्याचा वापर गावरान कुक्कुटपालनात म्हणजे फक्त गावरान नाही तर बॉयलर कोंबडी सोडून कोणती कोंबडी घ्या तुम्ही. या ठिकाणी जर म्हटले Kaveri, Pathardi, Sahyadri, Giriraj, Vanraj, Grampriya, Sonali, double F G, त्यासोबत black Australorp, B B three hundred, B B three eighty, white leg horn, R I R कोंबडी, कोणत्याही कोंबड्या असू द्या, Kadaknath असू द्या, सगळ्या कोंबड्यामध्ये शेवग्याचा वापर क्रमप्राप्त आहे, आपण करावा एवढीच आपणास विनंती. एक म्हण आहे मराठीमध्ये, त्या ठिकाणी हिंदीमध्ये सॉरी, की आम के आम और गुटलियो के दाम. तर मित्रांनो, एवढे फायदे करणारा शेवगा तुम्हाला आणखी एक फायदा देऊन जातो, तो कोणाचं ठेवत नाही हो, काही न घेता सगळं देतो. तर त्या पद्धतीनं शेवग्याच्या शेंगा जर आल्या आणि त्यांची विक्री केली तर मित्रांनो तुमचा नफा या ठिकाणी किती होणार? कोंबड्यातून होणारं उत्पादन आम के आम आणि शेवग्यातून होणारं उत्पन्न म्हणजे गुठलियो के दाम. विचार करा मित्रांनो, आज खरी गरज आहे कुक्कुटपालन करण्याची, आज खरी गरज आहे कुक्कुटपालनात शेवग्याची लागवड करण्याची. माझं काम आहे तुम्हाला माहिती देणं, माझं काम आहे तुम्हाला समजावून सांगणं. शेवटी झोपलेल्या व्यक्तीला उठवता येते, झोपीचं सोंग घेणाऱ्याला कधी उठवता येत नाही. घोड्याला पाणी पिण्याची इच्छा असेल तर पाणी पाजवता येते, नाही तर त्या घोड्याचं तोंड जरी हौदात घातलं तरी काहीही फायदा नाही. शेवटी समजदाराला फक्त इशारा खूप असतो. मला वाटते तुम्हाला मला काय म्हणायचं हे समजलंय. तर अशा छोट्या मोठ्या गोष्टी असतात की ज्या माझ्या व्हिडिओतून मी सांगत राहतो, पण सगळ्या गोष्टी टायमावर मिळतील असं नाही. म्हणून मित्रांनो तुम्ही माझ्यासोबत जोडले जाऊ शकतात कायमस्वरूपी. या छोट्या मोठ्या गोष्टींचा वापर करून तुम्ही गावरान कुक्कुटपालनात क्रांती घडून लाखोंचा निव्वळ नफा क्रमप्राप्त करू शकता. लक्ष्मी आज दारात आहे, घरात येण्यासाठी आसुसलेली आहे, पण तिच्यासाठी दरवाजा उघडावा लागेल. हा दरवाजा म्हणजे मित्रांनो मार्गदर्शनाची गुरुकिल्ली. जर मार्गदर्शन हवं असेल, या व्यवसायाला करिअरचं ऑप्शन बनून लाखोंचा निव्वळ नफा कमवायचा असेल तर तुम्हाला विनंती करतो की तुम्ही Rising star Parbhani सोबत जोडले जा, तुम्ही माझ्यासोबत जोडले जा, कारण तुम्हाला माझं म्हणण्याचा एक चान्स मला द्या, ज्या माध्यमातून आपल्याला लाखोंचा निव्वळ नफा कमावण्यापासून कुणीही वंचित करू शकणार नाही. तुम्हाला माझ्यासोबत जोडलं जायचं असेल तर अवघ्या पाचशे रुपयाच्या मासिक शुल्कावरती तुम्ही माझ्यासोबत जोडले जाऊ शकतात. यासाठी तुम्हाला संपर्क साधायचा आहे चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्टवर. चांद्यापासून बांद्यापर्यंतचा कोणताही कुक्कुटपालक बांधव जो बेरोजगार तरुण आहे, तरुणी आहे, दिव्यांग, विकलांग व्यक्ती, वयस्कर मंडळी सदस्य माझ्यासोबत जोडला जाऊ शकतो. दुपारी तीन ते आठच्या दरम्यान लखन सर तुम्हाला मदत करतील. दर रविवारी सात ते नऊ माझं सेशन असते. मी या रविवारी तुमच्यासोबत मिळण्यासाठी तयार आहे. मला तुमच्याशी भेटायचे, बोलायचे, तुम्हालाही माझ्याशी भेटायचे, बोलायचे, पण याची सुरुवात होईल बोलण्यापासून. त्यासाठी तुम्हाला पहिल्यांदा काय करावं लागेल की आपल्या ट्रेनिंग सेशनमध्ये जॉईन व्हायचं आहे. त्यासाठी संपर्क साधा चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्टवर. विचार करा, लाखोंचा निव्वळ नफा प्राप्त करण्यासाठी पाचशे रुपयांची ही असणारी गुरुदक्षिणा काही जास्त नाही. याच्यामध्ये ही फीस मी माझ्यासाठी घेत नाही, माझ्यासोबत काम करणाऱ्या जी टीम आहे त्यांची फक्त पेमेंट करावी, त्यांचं घर चालावं हा उदात्त हेतू आहे. बाकी तुम्हाला पटलं करा, नाही पटलं सोडून द्या. संपर्क साधा चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्टवर. मार्केटिंगची चिंता तुमची दूर करण्यासाठी मी छत्तीस जिल्ह्यांचे छत्तीस व्हॉट्सअप ग्रुप तयार केले आहेत. तुमच्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये तुम्ही मोफत जॉईन होऊ शकता. त्यासाठी व्हॉट्सअप नंबर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्टवर तुम्ही एकच काम करा, तुमचा नाव, पत्ता, पिनकोड पाठवून द्या अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवून द्या. तो आला की तुम्हाला तुमच्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये या ठिकाणी शंभर टक्के सामावून घेतल्या जाईल आणि मोफत मार्केटिंगची तुमची चिंता या ठिकाणी दूर होईल. तर आजचा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. मला वाटते तुम्हाला आवडला असेल. मनापासून प्रत्येक व्हिडिओ बनवत राहतो म्हणून लाईक तर करावीच लागेल. सोबतच मित्रांनो, हा व्हिडिओ फक्त लाईक करून सोडू नका, जास्तीत जास्त कुक्कुटपालक बांधव आणि कास्तकार बांधव यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी जरूर शेअर करा. त्यासाठी personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून जरूर लिंक शेअर करत चला. राहिला असेल आपलं सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कुक्कुटपालक बांधवाला हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो. मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना तर मी आपलं मानले, आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत मी आपलंच मानणार. आपण देखील मला आपलं आणि घरातील सदस्य मानत असाल तर कृपया सबस्क्राईब घ्या ना एकदा करून. या सबस्क्राईब करण्यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्य व्हाच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला घंटी या घंटीला टच करून ऑल नोटिफिकेशनला ऑन करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल रायझिंग स्टार परभणीवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कुक्कुटपालक बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.